नमस्कार, मी सरिता. माझ्या mini vlog-मध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आले आहे आज नापणे धबधबा, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथे. तर हा दोन हजार तेवीसमध्ये श्री नितेश राणे व नारायण राणे यांच्या शुभ हस्ते यांचे या पुलाचे उद्घाटन झाले. हा काचेचा पूल इतका सुंदर तयार केलेला आहे आणि याचे सौंदर्य अवर्णनीय आहे. या धबधब्याचे सौंदर्य तर खूपच छान आहे आणि येथे मध्ये सर्कल केलेलं आहे अशा पद्धतीने लोखंडी आणि स्टीलमध्ये. तर इथे आम्ही बराच मनमुराद आनंद घेतला. मैत्रिणी माझ्या खूप छान आनंदात होत्या, आम्हीसुद्धा त्याचा आनंद घेतला. इतका सुंदर दृश्य पाठीमागचं दिसते की मला ते खूप छान वाटले. आणि हा धबधबा वरून खालीपर्यंत असा सुंदर कोसळत होता, त्याचं वर्णन करणे अवर्णनीय आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ह्या धबधब्याला नक्की नापणे धबधब्याला जाऊन या, तुम्हाला खूप आनंद वाटेल. मुलांनासुद्धा घेऊन जावा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.